सर्वांसमोर मी हे प्रूफ करून सुद्धा देईल. तुम्ही जर नाही दिले, तुम्ही म्हणाल ती शिक्षा पूर्ण भोगेल आणि हा धंदा सोडून देईल.
बरं.
म्हणजे हा माझा शब्द. सर, विषय असा आहे, हा जो एक उदाहरण देतो, एक ए ए म्हणून एक contractor आहे, तो त्याची काय एक दोनशे कोटीचं काम घेणार. सर, कुठलाही मोठा contractor असो, आमचं आयुष्य चाललं याच्यामध्ये, त्याची कॅपॅसिटी असते, तो एक रोड दोन रोड स्वतः करू शकतो. आपण म्हणतात की क्लब टेंडर तुम्ही सिंहस्थ करता काढत आहे, क्वालिटी काम करण्याकरता.
सर नाही, मी क्लब टेंडर काढतोय असं नाही बोललो.
नाही सर, आपण म्हणजे सॉरी, चुकलं असते, आपले पुढे नाहीये आणि अधिकाऱ्यांचं पुढे नाहीये. सर, विषय असा होतोय, क्लब टेंडर आता हे काढले बावीसशे कोटी पीडब्ल्यूडी, पंधराशे कोटी एनएमसी, त्याच्यामध्ये फक्त पंचवीस ते तीस contractor. आपण म्हणता की क्वालिटी शंभर टक्के द्यायची, साहेब शंभर टक्के क्वालिटी पाहिजेच.
सर बावीसशे कोटीचं एक टेंडर नाही आहे सर, अठरा टेंडर आहेत माझ्याकडे, बरोबर आहे ना?
विषय नाही सर, नाही सर, पूर्ण आपण अठरा टेंडर हो सर, अठरा टेंडर. सर, याच्यामध्ये नंबर ऑफ टेंडर्स अमाऊंट आहे, काम मोठं आहे. विषय असा असतो, हे मोठे लोक काय करतात, तुम्हाला प्रांजळपणे सांगतो, सर्वांसमोर मी हे प्रूफ करून सुद्धा देईल. तुम्ही जर नाही दिले, तुम्ही म्हणाल ती शिक्षा पूर्ण भोगेल आणि हा धंदा सोडून देईल.
बरं.
म्हणजे हा माझा शब्द. सर, विषय असा आहे, हा जो एक उदाहरण देतो, एक ए ए म्हणून एक contractor आहे, तो त्याची काय एक दोनशे कोटीचं काम घेणार. सर, कुठलाही मोठा contractor असो, आमचं आयुष्य चाललं याच्यामध्ये, त्याची कॅपॅसिटी असते, तो एक रोड दोन रोड स्वतः करू शकतो. तो त्याचे ते सगळं त्याची पॉवर वाढवून तो चार कामं घेतो, त्याच्यातले पन्नास टक्के आम्ही आम्हाला विकतो साहेब, ते पंधरा टक्के ते पंचवीस टक्के म्हणजे
नाही, सबलेटिंगचा जो प्रकार आहे ना सर, आता आमचं पण त्या गोष्टीवर हे आहे किंवा सबलेट करायचा जो प्रकार होतो किंवा आपण जे म्हणतो किंवा मोठे contractor स्वतः काम करत नाही, दुसऱ्याला देऊन टाकतात, तर आमचं त्याच्यावर पण लक्ष आहे. मी आता सांगितले की आमचं हेच आहे किंवा ज्यानं काम घेतलंय त्यानं ते स्वतः काम केलं पाहिजे, स्वतःच्या मशिनरीनं केलं पाहिजे. सबलेटिंग मध्ये काय होतं मला पण माहिती आहे की मी सब मी काम घ्यायचं, तुम्हाला सबलेट करायचं, तुमच्यात आणि माझ्यात फायनान्शियल काय वाद झाला, तुम्हाला समजा मी पैसे दिले नाहीत की तुम्ही काम थांबवून ठेवता आणि ते काम रखडतं, हा अनुभव आम्हाला पण आहे.
सर त्याचा दुसरा विषय असा
तर त्याच्यावर आमचं पण आहे की बाबा हे शक्यतो झालं नाही पाहिजे, याबद्दल आमची भूमिका आहे.
नाही सर, मेन मुद्दा असा येतो, रोजगार मिळणं हा संविधानिक मूलभूत अधिकार आहे. तुम्ही म्हणता की आता एक उदाहरण दिला, तुम्ही म्हणू शकतो आपण त्र्यंबक रोड, तुम्ही म्हणे एकालाच द्यायचं. मागच्या सिंहस्थामध्ये त्र्यंबक रोड पाच जणांनी केला, त्याची क्वालिटी चांगलीच होती. आजही nashikमध्ये काही कामं, हे जे वीस किलोमीटरचं काम आहे ते दहा लोक करतात, त्याची क्वालिटी चांगलीच आहे. माझा मुद्दा काय आहे साहेब, जर तुम्हाला दहा लोक शंभर लोकांना रोजगार देऊन तेच काम क्वालिटीमध्ये चांगल्या किमतीत चांगलं होत असेल तर काय काय प्रॉब्लेम आहे?
नाही ना आता सर नाही होईल ना सर, आता पुढची जी पाचशे कोटी जी आता जी आहे ती तर ती निघणारच आहेत ना सर.
असा प्रश्न आहे हा. सर, होत नाही ना सर. विषय असा आला, आम्हाला सगळीकडे डावललं जातं आणि आता कोणी माननीय महोदय बोलले वरिष्ठांना बोला. सर, हे वरिष्ठ कोण आहे
नाही दादा, ऐका ना,
नाही
आजपर्यंत कळालं नाही
तुम्ही तुमचं डायरेक्ट जे काम आहे ना ते सांगा.
साहेब, आपण एक
मॅडम.
नाही, ऐका ना साहेब, त्यांचं काय प्रॉब्लेम आहे, त्यांचं म्हणणं आहे की सिव्हिलचे जे टेंडर सगळे निघालेत ना रस्त्याचे, तर ते इलेक्ट्रिकल contractor ला त्याच्यातली कामं मिळत नाही. शासनाचा नियम असा आहे की पंधरा कोटीच्या वरचे टेंडर असतात तर ते सिव्हिल आणि इलेक्ट्रिक एकत्रित आपण टेंडर काढतो आणि त्यामुळे ह्या सगळ्या इलेक्ट्रिकच्या contractor ना त्याच्यामध्ये कामं मिळालेली नाहीये.
हा हा त्यांचं बघू आपण
त्यांचं म्हणणं आहे की ते
नाही
त्याच्यात काय.
इलेक्ट्रिकची कामं इलेक्ट्रिकलचं म्हणतायत ना,
मॅडम, मी सिव्हिल इंजिनियर आहे, मी इलेक्ट्रिकल नाही नाही सिव्हिल सिव्हिल
नाही ठीक आहे, बघू आपण त्याच्यात.
सिव्हिल.
नाही सर, माझी विनंती
पण साहेब आता काय आहे, तुम्ही लक्षात घ्या, आमचं म्हणणं एवढंच आहे की एकतर बावीसशे कोटीचं एक काम काढलेलं नाही साहेब.
नाही, मी मी म्हणत
ऐका आता आप- आप- माझं ऐकून घ्या, बावीसशे कोटीचं एक काम काढलेलं नाही, अठरा काम आहेत. शेवटी एक ल- समजा एक दहा किलोमीटरचा रोड आहे, तर असं तुम्ही नाही म्हणू शकत की दहा किलोमीटरचा रोड एक एक किलोमीटर करा आणि वाटून टाका, असं नाही होऊ शकत सर.
सर एक मिनिट, एक फक्त एक मिनिट, फक्त एकच मिनिट उत्तर मला.
की तुमचंही असू शकत. शेवटी जर आम्हाला पण डिपार्टमेंट म्हणून काहीतरी निर्णय घ्यायला लागतात.
सर, मी तेच सांगतो सर, मला तुमचं तो
आज आज ऐकून घ्या सर, तुम्ही आता तुमचं मी ऐकलं, जर मी काय बोललो का तुम्ही बोलताना, आता तुमचंच ऐकलं पाहिजे असं पण नाही होऊ शकत सर.
नाही सर, सॉरी सॉरी,
हा, तर तुम्ही जे म्हणताय की वा द- म्हणजे ती स्प्लिट करून दहा जणांना काम द्या, आता तसं जर स- सारखं तुमच्याच म्हणण्याप्रमाणे पण होऊ शकत नाही.
शंभर टक्के मान्य
आता पुढची जी काही काम आहेत, आता मला वाटते पाचशे सत्तर कोटीची काम आहेत, ती कामं अ, छोटीच आहेत, तर ती आपोआप जी स्थानिक आहेत त्यांनाच मिळणार आहेत. त्याच्यात काय फार काय व- ती कामं काय मोठं परत पाचशे सत्तर कोटीचं एकच काम होणार नाहीये सर, असं आहे ना, त्यामुळे ती पण मिळणारच आहे.
सर. पण माझा प्रश्न
आता तुम्ही परत म्हणला की सुभेसाठी पाच पाच लाखाची काढून द्या, दहा दहा लाखाची काढून द्या, असं नाही ना सर करू शकत.
सर, माझं म्हणणं कसं आलं, त्या त्या जागेप्रमाणे त्या त्या परिस्थितीप्रमाणे कामं निघावी. मी असं कधीच म्हटलं नाही की सगळे एकत्र करा सर.
ठीक आहे, आपण तसं करू.
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, मागच्या सिंहस्थाला क्लब टेंडर नावाचा प्रकार नव्हता, तेव्हाही कामं चांगली झाली, मग आज का होणार नाही?
ठीक आहे, नाही होतील ना
आणि आमच्या साहेब अन्याय होतोय ना, मी म्हणजे बोलतोय
साहेब, कामं होतील, चांगलीच करायची आहेत. आम्ही कोणालाही चुकीची कामं करायला पाठीशी घालणार नाही. छोटा असू दे, मध्यम असू दे किंवा मोठा असू दे, तिन्ही कॅटेगरी मधल्या कॉन्ट्रॅक्टरांना आमची अपेक्षा त्यांच्याकडनं हीच आहे की त्यांनी क्वालिटीची कामं करावी. छोट्यानं पण मोठं व्हावं, मध्यमनं पण मोठं व्हावं आणि मोठ्यानं पण. आमचं काही कुणाला विरोध नाही. कुणी आम- आम्हाला कुणालाही कुणाचाही व्यवसायाचा अ, उद्योग करायचा आद- अ, हे हिरावून घ्यायचा आमचा डिपार्टमेंट नाही. पण शेवटी सगळ्यांनी करत कामं करत असताना क्वालिटी मेंटेन करावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
सर, क्वालिटी शंभर टक्के मेंटेन होते
चालेल, ओके.
सर. शेवटचा एक प्रश्न होता का माझा?
साहेबांचा.